जा.
आपण काय बोलू का नको का आधी ऐक ना, ऐक ऐक, माझं ऐक ना तू फक्त.
मी नाही. हा हा हा
भांडण बिंडण जाऊ दे, भांडणात काय मजा आहे का?
हा हा
मला भूक लागली आता, जेवायला दे ना मला.
हा भूक लागली. मी नाही काय केलं.
तू काय नाही केलं मग इतकी वेळ काय करत होती?
मग मी काय, मी नाही काय करणार.
का नाही करणार?
का नाही करणार? मी नाही काय करणार.
आणि मग खायचं काय आता?
खायचं खायचं माती दगड आहेत का खायला?
मातीन दगड खाऊन पोट भरण का?
मग काय?
तसं नको ना करू, आपल्याला गोडीन राहायचं का नाही?
हा बर आहे.
हा एक काम कर आता, तू मस्तपणे पोहे बनव आपल्याला, काय मस्त आपण खाऊ.
हा मग चिरा ना कांदा.
म्हणजे कांदा मी चिरायचा,
हा देऊ का आणून?
मला काय कळत नाही तुझा.
हे बघ,
मी नवरा आहे, मर्द गडी, मी कांदा चिरीत बसू का?
मी कांदा आणून देते. कांदा चिरा तुम्ही, मग पोहे करू आपण मस्तपैकी. पोहे करते तुम्हाला खायला छान. हे बघ, घ्या कांदे, कापू कांदे.
आणि नाही चिरली तर मग
मग मी नाही करणार पोहे.
मग उपाशी राहायचं का मी?
मग काय?
बरं चिरतो बाबा, काय तुझं नाही कांदा.
बरं मिरच्या पण चिरा मग. कांदा झाला, मिरच्या चिरा,
अजून काय आहे शिल्लक काम?
पोहे पण भिजवा.
पोहे मीच भिजवायचे.
हा मग काय झालं?
आणि मग तू करतीच काय मग? सगळं मीच करतो आणि नुसतं फक्त कडे टाकायचेच राहिलेच फक्त.
मग करा ते पण.
मी पोहे करू
नाही मित्रा, काय चाललंय?
काय नाही, आपलं चाललं होतं स्वयंपाकाचं करतो. नाही नाही, मी नाही केली ती ती पोहे बनवायचं चाललंय आमचं.
कांदा आज काय काय कर आज मेजवानी दिसते मग.
तुला खायचेत का?
करा ना मी तर.
बरं झालं खरंच. ही कांदे चिरायचे फक्त आणि हिरव्या मिरच्या चिरायच्या दोन चार आपल्या, आणि बाकी काय नाही. मग काय पोहे भिजवायचे तेवढे फक्त, दोन काय घ्यायचे जरा, काय कढईत टाकायचे, एवढंच करायचं फक्त. पोटभर पोहे खाऊ आपण. जरा चिरा कांदे. ओके जमन ना?
मी पोहे करायला कांदे चिरायचे, मिरच्या चिरायच्या, पोहे भिजाय घालायचे, परत पोहे तव्यात टाकायचे आणि ते आपण करायचे आणि आपणच खायचे.
हा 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 हा.
मग मी माझ्या घरी वाईट होतो का काय?
मग आता हिचं असंच म्हणणं आहे. मी सांगतोय अरे बाबा तू कर तू कर, ती म्हणते नाही तुम्ही कांदे चिरून द्या, मिरच्या चिरून द्या, पोहे भिजून द्या.
कवर करू पण मी तुमचं तरी.
कवर म्हणजे आयुष्यभर करावं लागतं. कवर म्हणजे काय?
मग सगळं
तुला करायचंय का नाही पोहे? मला जाऊन दे, भूक लागलेली एक तर वैताग देऊ नको मला.
तुम्ही हिंडता इकडं तिकडं आणि मी यायचं आणि मला म्हणायचं नुसती भूक लागली मला.
कांद आणि तुम्ही आणि तुमचे पोहे.
पण तुला नाही करायचे पोहे मला सांग.
नाही करणार मी पोहे.
नाही आपलं आहे ना हाटीला द्यावायला जाऊ,
चल
मग मी काय वाईट केलं? मी पण येते हॉटेलात.
तुला नाही नेणार मी अजिबात. आपण जाऊ दोघं.
चलो चलो.
मग संध्याकाळी बघल मी पण.
काय बघशील?
संध्याकाळी पण जेवायला आल्यावर.
हा, मला वाटलं काय वेगळं काय.
आता खाता ना हॉटेलात?
बरं नाही जात नाही तर मग देतो कांदा चिरून, मिरच्या चिरून. मलाच गरज आहे सगळी, मला पोट भरायचे ना.
कापा कांदे.
माझे वाटेच बनवा.
तू आला का परत आता तुझ्या वाटेच्या म्हणजे काय मी आचारी काय?
मी तुमची बाहेर बाहेर
मला जाऊ दे तिकडे, मी बाहेर जातो हॉटेलला जातो.
बाहेर वाट बघत होतो ना, म्हणलं म्हणजे काय
नाही तो चल, ती तिकडे जाऊ आपलं, चल.
काय का?